देख अभी इधर देख, इधर देख, इथे बघून बोल. Hello everyone, how are you?
Hello everyone. हा मी सीधं का ना बघू.
सीधे कशाला सीधे? मग ते सरळ बघितलं तर ते असं वाटतं इकडे बघतंय, म्हणजे तू स्वतःलाच बघतेस. आपल्याला पब्लिकशी कॉन कॉन्टॅक्ट करायचा ना.
हाय पब्लिक.
<laughs> Hello everyone.
आमच्याकडे दोन तीन पेट आहेत. एक मछली आहे, एक कछुआ आणि एक अँट्स. तुम्हाला
हो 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 हो. अँट्स अँट्स काय पेट्स असतात?
हा, मग आपण त्याला पाळतो ना.
नाही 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 पाळत ना, ते येतात, त्यांचंच घर असतं.
नाही, आपण त्याला पाळतो. आता तर तुम्ही म्हटलं ना लहान आहे काही.
<laughs> जरा येडी आहे.
हा?
ही जरा येडी आहे.
ए, मी नाही आहे यारे पोरांना, समजलं? ए, मम्मी मम्मी रात्री हे घेऊन जातो, vlog करीन तिथे मस्त.
हम्म. हो, आणि मोबाईल
बाय.
मोबाईल मोबाईल कोणाचा? माझा मोबाईल नेणार आणि कोणी घेतला तर तुझा मोबाईल?
काय घेणार?
आपण कुठे फिरायला जाऊ ना तेव्हा ब्लॉगिंग करू. आम्हाला सबस्क्राईब करा सांग त्यांना. आमच्या चॅनलला
Subscribe queen.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, हं?
Okay ओके.
आम्हाला सपोर्ट करा असं सांग. आम्ही असेच नवीन नवीन vlog घेऊन येऊ तुमच्यासाठी. असेच म्हणजे हा पहिलाच आहे.
अरे अरे मम्मी मम्मी सांगू नकोस ना.
हा. अरे सांगितलं स्वतःला कळणार कसं?
अरे रात रातपर्यंत vlog बनवायचं, पप्पा याल ना तवा vlog बंद करायचं मम्मी.
बॅटरी कशी होईल फोनची? डेड
नाही.
बॅटरीचा दी एंड होणार.
नाही होणार, बॅटरी संपणार.
हा
आयफोन आहे, साधा फोन नाही.
अरे म्हणजे मग
तू सांग, ऐक ते सगळं सोड, तू त्यांना सांग तू काय करतेस, तू कितवीत आहेस, तुझा पहिला vlog आहे ना, सांग.
तू कितवीत आहेस? मी पाय
अरे तू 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 स्वतः कितवीत आहे आणि तुझं नाव वगैरे सांग. हॅलो गाईज, मी मंजिरी योगेश मोरे असं बोलायचं.
हॅलो गाईस, मी मंजिरी योगेश मोरे. यो माझा पहिला vlog आहे आणि मी सेकंड मध्ये आहे आणि माझा रोल आणि माझा रोल नंबर फोर्टीन आहे आणि मी आणि मी आहे माझं आणि माझं डिव्हिजन आहे ए.
हम्म.
आणि ना मी ना रात्री खेळायला जाणार आहे.
<laughs> पहिला होमवर्क कम्प्लीट करणार आहे ते सांग.
हा, पहिलं मी होमवर्क कम्प्लीट कर.
माईक माईक पण लावा, माईक पण लावा.
बघूया ना कसा आवाज येतोय.
मग
आता आपण बघूया आपण आतापर्यंत काय शूट केलं ते कसं आलंय.
ठीक आहे, हे थांबूया.
ह्याच्यामध्ये बिल्ट इन माईक असलं तर.